कर्जमाफीची तारीख मिळाल्यानंतर बच्चू कडू हे अमरावतीत दाखल झाले अमरावतीच्या तिवसामध्ये शेतकऱ्यांनी बैलगाडीतून बच्चू कडूंची भव्य मिरवणूक काढली या दरम्यान हजारो शेतकरी बच्चू कडूंच्या स्वागतासाठी उपस्थित होते नागपुरात ऐतिहासिक आंदोलन बच्चू कडू यांच्या नेतृत्वात पार पडल्यानं आता संपूर्ण महाराष्ट्रात बच्चू कडूंचं कौतुक केलं जात आहे बच्चू कडू किसान पहिली गोष्ट काय आजच्या जर कर्जमाफी केली असती तर या वर्षातला कर्जबाजारी बसला असता का कारण या वर्षी जो कर्ज बाजारी झाला कर्ज घेतलं तो थकीत कधी होते एकतीस मार्च दोन हजार चव्वीस बरोबर आहे भार मग तुम्ही बसले असते का टोले सांगा पागलले आता आतापर्यंत कर्जमाफी झाली ती थकीत कर्जदाराची झाली का रनिंग कर्जदाराची झाली थकीत कर्जदाराची झाली बरोबर का नाही म्हणजे केंद्राने कर्जमाफी केली थकीतदाराची केली का नाही केली या दोन कर्जमाफ्या झाल्या ते थकीत केलं का नवीन कर्जदाराची केली गोष्ट आहे माहीत नाही पडल्याशिवाय पहिले काय म्हणतो आपण काय म्हणतो मोजरीला आंदोलन केलं तर आम्हाला तारीफ्या कारखेसाठी आंदोलन होत योग्य वेळ योग्य वेळ कधी योग्य वेळ जे अजित आश्वासन दिलं नाही त्यांना आम्ही बोलतो केलंय केलं आणि मी सांगतोय तीस जून दोन हजार सव्वीस या दिवशीच्या आत काय म्हटलंय मुख्यमंत्र्यांना तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमाफी माफी झाल्याशिवाय राहणार नाही आता तुम्हाला वाटते का आता पैसे आले पाहिजे तुमचं कसं आहे बटन दाबली का लाईट लागला पाहिजे बटन दाबली का फॅन लागला पाहिजे बटन दाबली का स्वयंपाक तयार झाला पाहिजे बायको रेडीच असली पाहिजे ते बाबू लक्षात घ्या आंदोलन आहे शेतकरी आपण आपल्या आंदोलनात होते किती पहिल्या दिवशी एक लाख रुपये दुसऱ्या दिवशी किती पन्नास हजार दुसऱ्या किती आता आपली संख्या आहे आठ कोटी शेतकऱ्याची इतरा कोटीमध्ये आले किती रे लोक घरी बसूनच न्यूज फोन राहिले धमके वाटते आंदोलनात लोक तयार होते का निहोन कशी गर्दी होते तळाम गर्दी होते धर्माच्या आंदोलनात गर्दी होते का नाही होत शेतकऱ्याच्या आंदोलनात होते का कमी वेळामध्ये कमी ताकदीमध्ये आपण छत्रपतीचा गरिमा गरिमा कावा खेळलो आणि खऱ्या अर्थाने आम्ही पाहतोय त्याच्यात आपण यशस्वी आलो आपण आंदोलन थांबवलो ना आपला आत्ताच पंधरा दिवसांना मीटिंग आहे कोणते कोणते एक नाही शेतकरी जर सुटला आम्ही म्हणणार श्रीमंत शेतकरी घेऊ नका गरीब शेतकरी जर सोडला तर नाही आणि ही आम्ही तयारी करतोय आता घरी बसून कॉमेंट करणारे काही पैसे घेऊनही करतात काही सारे पिलांटू असतात पक्षाचे त्याच्यामुळे त्यांना ते काही पोटात सोमतावरच्या महाबीने हा कसं काय याच कस आता कस मिरची लागली आहे काही गेले शेतकरी म्हणून काही मुलाचं नसते हे पार्टीचं आहे माझ्या पार्टीचं काही अस्तित्व राहील काही राहील असं डोक्यात आम्ही पार्टी म्हणून या आपण पाहिजे आंदोलन केलं हे श्रेय या सगळ्यांचं सगळ्या पार्टीतल्या शेतकऱ्यांचं आहे सगळ्या जातीतल्या शेतकऱ्यांचं आहे सगळ्या धर्मातल्या शेतकऱ्यांचा आणि म्हणून अशीच ताज तुमच्या अशीच ताज तुमची आमच्यासोबत राहू द्या अशी विनंती करतो आणि आपण तुम्हाला विश्वास देतोय अगर सरकार कि भी गलत बाबित होण्या तयार आहे पंचवीस कोन्हे दाखल केले नागपूर ते कार्यकर्ते झोपले रस्त्यावर आम्ही त्या झोपलोय आम्ही गेल्या आठ महिन्यापासून फिरतोय आठ महिन्यापासून तुम्हाला काय रे बाबा घरी बसून कॉमेंट करायला काय जातो आंदोलन एवढंच सोपं असत का आणि म्हणून आंदोलनाच्या काही आता छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यातले खंड लढी हारली म्हणजे काही दिलं वाईट होत काय का आपण काय हारलो नाही शंभर टक्के जिंकलो तारीख घेतली का नाही घेतली आपण घोषणा केली का नाही घेतली आता काय आता टेन्शन संपलं आहे सक्तीची वसुली होणार नाही त्याच्यानं फक्त तुमच्या डोक्यावर सध्या कर्ज दिसते पण ते तुमच्या डोक्यावरचं कर्ज आम्ही सरकारच्या डोक्यावर नेऊन टाकला बरोबर का नाही त्यांना टेन्शन लिहिले का नाही ज्यादा टेन्शन कॉल करना हम सीएम को कॉल कर देंगे उस तालिके